सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंचा एक प्रश्न होता की ताई वैभव लक्ष्मीचं व्रत करायचं आहे तर ते कसं करावं, असे बरेचसेच त्यांचे प्रश्न होते. आणि एक ताई आहेत बरं का, ज्यांचं नाव आहे शीतलताई. तर शीतलताईंनी वैभवलक्ष्मी व्रतासाठी आपल्याकडे काही चांदीचे रत्न, चांदीचा कलश, अष्टलक्ष्मीची फ्रेम घेतले. म्हणजे त्यांच्या खरेदीच्या निमित्ताने का होईना हा व्हिडिओ आज बनला जातोय किंवा हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर ताईंनी बघा वैभवलक्ष्मीचं व्रत करायचं आहे आणि ताईंनी आपल्याकडं धनाचा वर्षाव करणारी मूर्तीसुद्धा घेतलेली आहे. त्याच बघू शकता ताईंनी आपल्याकडे चांदीचा कलशसुद्धा घेतलेला आहे वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी. त्याचबरोबर चांदीची एक वाटी घेतलेली आहे ज्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मी ठेवणार आहेत त्यांनी चांदीचे रत्न. तर VaibhavLakshmivratची माहिती तुम्हाला थोडक्यात मिळणार आहे. विधिवत कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा आणि पूजा कशी, अगदी सोपी साधी सरळ पूजा आहे. तुम्ही सुद्धा वैभवलक्ष्मी तुमची कोणतीच इच्छा पूर्ण होत नसेल किंवा कोणतंच काम होत नसेल तर अशा वेळी वैभवलक्ष्मीचं व्रत करा, कारण त्या व्रताचे खूप चांगले अनुभवसुद्धा आहेत. तर आपण वैभवलक्ष्मी व्रताची थोडक्यात पूजा मांडून तुम्हाला दाखवणार आहे. ताईंच्या सुद्धा पूजेसाठी जे जे घेतलंय शीतल ताईंनी त्यांची सुद्धा विधिवत आपण पूजा करून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. वैभवलक्ष्मी व्रतासाठी ताईंनी खास आपण केळीचं पान घेतलेलं आहे. हा चांदीचा आपल्याला छोटासा कलश घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून ह्याच्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे चांदी नेहमी पूजेमध्ये असलेलं शुभ मानलं जातं. ताईंनी बघा अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा आपल्याला घेतलेली आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे 8 लक्ष्मींची आणि 8 दिशांचं एक विशिष्ट महत्त्व असतं. 8 दिशाने लक्ष्मी आपल्या घरामध्ये बरसते, आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव करते. तरी श्री धनलक्ष्मी आहे, श्री धान्यलक्ष्मी, श्री आद्यलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्री यंत्र, श्री विजयलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री संतानलक्ष्मी आणि श्री ऐश्वर्यलक्ष्मी असे एकूण बघा ह्याच्यामध्ये 8 लक्ष्मी आहेत आणि मध्ये श्रीयंत्र आहे. तर ताईंनी ही फ्रेमसुद्धा घेतलेली आहे. तर या फ्रेमच्या पूजनाने आपण अष्टलक्ष्मी पूजा करू, धनाचा वर्षाव करणारा महालक्ष्मी मातेची पूजा करू आणि त्याच्यानंतर आपण कलश पूजन करू ताईंचं. थोडक्यात पूजा मी दाखवणार आहे बरं का, तुम्हाला सर्वांना विधिविधान तर माहिती आहे. शुक्रवारच्या दिवशी करायची आहे, उपवास धरला तरी चालतो, अगदी नाही जमत नाही धरला तरी चालेल. तर सेवेसाठी बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारा मी गुलाबाचा धूपकोन लावणार आहे. अगदी तुम्हाला चांदीचा कलश नाही घेणं शक्य झालं तर तुम्ही तुमच्याकडे पितळेचा जो काय तांब्याचा कलश आहे, तांब्याच्या कलशामध्ये सो तुम्ही अष्टलक्ष्मीची सेवा किंवा वैभवलक्ष्मी व्रत करू शकता. पण कसं आहे, चांदी शक्यतो माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि ताईंनी सगळ्या वैभवलक्ष्मी व्रतासाठी सगळ्या नवीन गोष्टी आपल्याला खरेदी केलेल्या आहेत. तुम्ही एक एक सुद्धा वस्तू घेऊ शकता. पहिल्यांदा व्रत करा, एखादी अष्टलक्ष्मी फ्रेम घ्या, एखादा कलश, लक्ष्मीची मूर्ती किंवा अगदी चांदीची एखादी वाटी घ्या माता लक्ष्मीला नैवेद्यासाठी. तर एक एक वस्तूसुद्धा घेऊन तुम्ही पूजाविधी करू शकता. तर आपण बघा धूप लावलेला आहे गुलाबाचा. बघा ह्या समयासुद्धा ताईंनी घेतले. तुम्हाला माहिती आहे आपल्याकडल्या जास्त बुकिंग होणाऱ्या ह्या म्हणजे गजांत लक्ष्मी समय आहे. तर इथं बघा मध्ये सुंदर असा हत्ती आहे आणि खूप सुंदर अशा समय आहेत बरं का. तर ह्या सुद्धा ताईंनी 2 घेतलेल्या आहेत. तर अगोदर आपण ह्याची विधिवत पूजा करूया आणि त्याच्यानंतर आपण पूजेला सुरुवात करूया. तर वैभवलक्ष्मी व्रताने बघा तुमचं स्वतःचं घर असेल किंवा संतान प्राप्ती हवी असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रॉब्लेम्स असतील, कोणती इच्छा अपूर्ण तुमची राहणार नाही. कारण वैभवलक्ष्मी जे काही व्रत आहे त्याची खूप चांगली फलश्रुती आहे बरं का. तर ज्या आणि पुस्तकसुद्धा आपल्याकडे मिळेल बरं का, ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. तर आपण अगोदर दिव्याचं दीपपूजन करून घेऊया, कारण गजांत लक्ष्मी म्हणजेच धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मी किंवा समुद्र मंथनातून आलेले एक रत्न मानलेलं आहे. त्यामुळे बघा, गजांत लक्ष्मी आपल्या घरात असणं म्हणजे शुभ मानलं जातं. लक्ष्मी मातेचं आगमन होतं आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करताना त्यांच्यावरती अगदी धनाचा वर्षाव हे गजांत लक्ष्मी करत असतात. तर आज प्युअर शुद्ध चांदीमध्ये बघा गजलक्ष्मी दिवा आहे बरं का, तुम्ही बघू शकता सुंदर असा गजांत लक्ष्मी समय म्हणू शकता. ह्याच्यामध्ये आपण 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहे. चांदीचे ताईने दिवे घेतलेच आहेत, तर त्यांच्या चांदीच्या दिव्याने आपण सेवा करणार आहे. हे बघा, 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तर हा बघा, 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, जो की 1 तास 10 मिनिटं चालतो आणि 50 वातींचा डब्बा आहे बरं का. आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर अशी तुम्हाला चांदीची निरांजन कुठेही मिळणार नाहीत, शुद्ध प्युअर कोल्हापूरची चांदी. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आता आपण दीपपूजन करून घेतलं, त्यासोबत आपण आता अष्टलक्ष्मी फ्रेमची सुद्धा विधिवत पूजा करूया. तर नाव घेत घेत करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. जेव्हा VaibhavLakshmivrat करणार तेव्हा तुमच्याकडे जी अष्टलक्ष्मी फ्रेम असेल ती ठेवा. लक्ष्मीचा फोटोसुद्धा असेल तरी ठेवला तरी चालतो. जर नसेल लक्ष्मीचा फोटो, फक्त तुम्ही अष्टलक्ष्मी फ्रेम किंवा फक्त लक्ष्मीची फ्रेम ठेवली तरी चालते. जसं तुमच्याकडे जे शक्य आहे त्याने तुम्ही अगदी पूजा करा. जर काहीच नसेल तरी अगदी तुम्ही तांब्याच्यासुद्धा भांड्यामध्ये किंवा तांब्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. पण कसं आहे की आपल्याला देवाने पैसा दिला आहे, धन दिलं आहे, दौलत दिले, सगळं दिलं आहे, म्हणून आपण छान सेवा करतो. तर बघा, श्री धनलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री आद्यलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्री यंत्र, श्री विजयलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री संतानलक्ष्मी आणि श्री ऐश्वर्यलक्ष्मी. ज्या ज्या कार्यासाठी तुम्ही सेवा करणार ते ते कार्य तुमचं पूर्णत्वास जावं हीच मी स्वामींचरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, सुंदर असा ताईने आपल्याला धनाचा वर्षाव करणारा फोटो घेतलेला आहे आणि कुंचन सेवासुद्धा घेतलेली आहे. कारण बघा, त्या ताईंचा योग आत्ता आलेला आहे सगळं पूजा साहित्य खरेदी करण्याचं. कारण ताई लक्ष्मीची सेवा करायच्या, मंत्रपुष्पांजली करायच्या, पण ताईंना VaibhavLakshmivrat करायचं होतं आणि ताई म्हणले की तुमच्याकडूनच ताई मला पूजा साहित्य हवं होतं. तर त्या निमित्ताने मी तुम्हाला पूजा सांगणार आहे.
तर आता बघा ताईंनी आपल्याकडे कलश घेतला, त्या कलशामध्ये मी पाणी टाकत नाही बरं का ताईंनो, कारण कसं आहे की तो कुरिअर करायचा आहे, कारण चांदी ऑक्साईड होते तुम्हाला माहिती आहे. तर त्यांना असाच्या असा मिळावा म्हणून याच्यामध्ये मी काही पाणी वगैरे टाकणार आहे, फक्त सेवेचं विधिविधान तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा कलश आहे, ह्याच्यावरती बघा मी स्वस्तिक काढत नाही आहे, कारण कुरिअर करायचं असल्यामुळे फक्त मी हळदी कुंकू लावणार आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ह्या कलशामध्ये बघा पाणी टाकूयाच, कारण पूजा मांडतोय आपण. तर ताई समजून घ्या, कारण बऱ्याच ताईंना पूजा करून पाहिजे, तर पूजा करायची म्हटल्यावर त्याच्यावरती थोडेफार तुम्हाला डाग वगैरे दिसतील, कारण कुरिअरमध्ये आपण कुरिअर करणार आहे, कारण हळदी कुंकवाचे वगैरे लागतात. तर तुम्ही काय करायचं अशा वेळी पांढऱ्या कलरचे व्हाईट कोलगेट पेस्ट मिळते मेडिकलमध्ये, त्याने स्वच्छ करायची चांदीची भांडी. तर आता बघा 1 तास 10 मिनटं चालणारा तुपाचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा हा दिवा लावलेला आहे, बघू शकता किती छान चालला आहे. 1 तास 10 मिनटं बरोबर चालतो आणि गजलक्ष्मी समय आहे, तुम्ही बघू शकता प्युअर शुद्ध चांदीमध्ये. तर ही जोडी आहे, तर ह्याने सुद्धा तुम्ही सेवा खूप छान अशी करू शकता. तर आपण ह्याच्यावरती बघा पाणी टाकायचं आहे, थोडंसं हळदी कुंकू. आता हे कलशाच्या खाली थोड्याशा अक्षदा आपल्याला ठेवायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचं पठण करू शकता, किंवा तुम्हाला जे लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा म्हणजे जो तुम्हाला आवडतो तो म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. फक्त एक पाकळी घेत होते मी. तर बघा इथं तुम्ही गुलाबाची पाकळी वगैरे तुम्ही ठेवू शकता. असं बघा हळदी कुंकू वगैरे मी वाहिलेलं आहे. त्याचबरोबर बघा ह्याच्यावरती तुम्हाला कलश ठेवायचा आहे. आपण VaibhavLakshmivrat मांडणार, पोतीसुद्धा तुमच्याकडं असायला पाहिजे. हे बघा ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता पाणी टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ह्याच्यामध्ये एखादं गुलाबाचं फूल किंवा पिवळं फूलसुद्धा चालतं, कारण भगवान विष्णूंना प्रिय असल्यामुळं तुम्ही पिवळं कोणतंही फूलसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता, किंवा गुलाब तर माता लक्ष्मीला प्रियच आहे, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तर असे तुम्ही कलश मांडल्यानंतर त्याच्यावरती एखादी डिश किंवा तुम्हाला वाटी ठेवायची आहे, चांदीची असेल तर उत्तम. तर आपल्याकडे बघा चांदीचे एकूण साईजमध्ये वाटी आहेत बरं का. हे बघा सगळ्यात मोठा 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर, एकूण 1 2 3 4 5 6, 6 आपल्याकडे एकूण वाटे आहेत बरं का. मी ग्रॅम सांगते, 31 ग्रॅमचे आहे, 26 ग्रॅमचे आहे. त्यात बघू शकता ह्या सगळ्या ग्रॅमच्या वाट्या आहेत बरं का. आणि 10 ग्रॅमची सगळ्यात छोटी 10 आणि 7 ग्रॅमची वाटी आहे. तर ह्या सेवेसाठी बघा वैभव लक्ष्मीच्या मोती माता लक्ष्मीला प्रिय आहे, पवळेसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहेत. कारण कसं आहे, आपल्याकडे जे जे अवेलेबल आहे ते घेऊन तुम्ही सेवा करू शकता. तर ह्यातली ही वाटी ताईंची बुकिंगची आहे बरं का, तीच वाटी मी सेवेमध्ये ठेवणार आहे चांदीची. तर ही ताईने आपल्याकडे बघा 26 ग्रॅमची वाटी घेतलेली आहे. आपण ह्याच्यावरती वाटी ठेवूया. बघा ही वाटी अशी मी ह्याच्यावरती ठेवलेली आहे. तर ही वाटी अशी ठेवलेली आहे मी ह्याच्यावरती. तर आपण ह्या वाटीला सुद्धा हळदी कुंकू लावून अलंकृत करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नाही.
आपल्याकडे बघा एकूण 4 साईजमध्ये लक्ष्मी आहे. सर्वात मोठी, त्याच्यापेक्षा छोटी आणि त्याच्यापेक्षा छोटी, 4 नंबर, 5 नंबर. तर ताईने जी लक्ष्मी घेतलेली आहे ती 3 नंबरची घेतलेली आहे वैभव लक्ष्मी यंत्रा म्हणजे वैभव लक्ष्मी सेवेसाठी. तर आता ताईंच्या लक्ष्मीची आपण विधिवत पूजा करूया. तर तुम्ही कलशाला विड्याची पानं किंवा आंब्याची पानं सुद्धा लावू शकता. तर आता बघा आपण शॉपमध्ये करतोय आणि ताईंची आहे त्यामुळे तुम्हाला बघायला मिळते. सर्व मंगल मांगल्ये ही लक्ष्मीची मूर्ती आहे आणि लक्ष्मीच्या मूर्तीला चांदीच्या अभिषेक पंचामृत घालायचा आहे 11 वेळा. आणि माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा, पण बिना अभिषेकची पूजा करू नका, कारण ही ताईंची आपल्याला पूजा करून द्यायची आहे, कारण ताईंच्या घरी अभिषेक होणार आहे. आणि मी जेव्हा लक्ष्मीची म्हणजे मी सुद्धा व्रत करणार आहे बरं का वैभव लक्ष्मीचं, तर तेव्हा तुम्हाला सुद्धा माझा व्हिडिओ घरातला बघायला मिळेल की विधिवत आणि विधी सेम राहणार आहे. फक्त काय आहे की ह्याला अभिषेक घालायचा आहे माता लक्ष्मीच्या मूर्तीला. माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणत ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः अशा मंत्राचं पठण करायचं आहे. आणि बघा हळदी कुंकवाने सगळीकडे माता लक्ष्मीला अलंकृत आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर बघा जी की चांदीची वाटी घेतलेली आहे, एकच मिनटं काकू पुढं धरा ना असा कॅमेरा. हां, हे बघा अशी जी चांदीची वाटी आपण घेतलेली आहे त्या चांदीच्या वाटीमध्ये बघा माता लक्ष्मीची मूर्ती आपण ठेवणार आहे. तर हे चांदीची जी वाटी तुम्ही बघताय त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आपल्याला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
कुठं आहे? 20 मिनिटाचा एक तास झाला. वेळ लागेल काय?
माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला ह्याच्यावरती तांदूळ टाकायचे आहेत.
किती वेळ लागेल मला तेच सांग, मला ऑर्डर टाकायची.
थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा व्हायचं आहे. त्याच्यानंतर ज्या लक्ष्मी मातेला आपण अलंकृत केलेलं आहे ती लक्ष्मी आपल्याला ह्याच्यावरती ठेवायची आहे. बघा तुम्ही ह्याच्यामध्ये कमळाचा दिवासुद्धा लावू शकता. ज्या ज्या ताईंकडे कमळाचा दिवा आहे त्या अगदी कमळाचा दिवासुद्धा लावू शकतात बरं का वैभव लक्ष्मीच्या पूजेसाठी. त्याजवळ बघू शकता चांदीचं कमळाचं फूल आपण ठेवणार आहे वैभव लक्ष्मीच्या दोन्ही साईडला आहेतच. तर बघा, ही चांदीची कमळाची फुलं आहेत आपल्याकडली, ही आपण ठेवतोय. तुम्हाला शक्य असल्यास घ्या, नाही ओरिजिनल मिळाल तर उत्तमच. तरी चांदीची फुलं दोन्ही साईडला आपण ठेवूया, कारण वैभवलक्ष्मी व्रताची आपण अशी मांडणी करायची आहे. त्याचबरोबर बघा, चांदीचा शिक्का घेतलाय ताईंनी, तो आपण सेवेमध्ये ठेवू, नाही ठेवला तरी चालतो आणि ठेवला तरी उत्तमच, कारण जे रत्न तुम्ही चांदीची कुंचनला घेताय ती रत्नसुद्धा अगदी ह्या सेवेमध्ये ठेवली तरी चालतं. आणि त्या दिवशी न चुकता कुंचन सेवासुद्धा करा, कारण ही माता लक्ष्मीची सेवा आहे. तर बघा, आपण इथं असं चांदीचा शिक्का ठेवूया आणि आता सोन्याची अंगठी मी माझी ठेवते, तर तिलासुद्धा आपण हळदी कुंकू लावून अलंकृत करूया. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. धन दौलत ऐश्वर संतान प्राप्ती सगळ्या तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि अशी सुंदरशी बघा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याच बघू शकता, गुलाबाचं एखादं फूल असेल तर तुम्ही गुलाबाचं फूलसुद्धा, आता इथे जागा नाही आहे तर मी एक दोन पाकळ्या ठेवते बरं का पाठीमागच्या साईडला. तुम्ही गुलाबाचं सुद्धा सुंदर असं फूलसुद्धा ठेवू शकता वैभवलक्ष्मी व्रतासाठी. तर वैभवलक्ष्मी व्रताने तर मी असे फूल ठेवलेले आहे, तर इथे खाली ठेवते. तर वैभवलक्ष्मीच्या व्रताने सर्वांच्या तुमच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण व्हाव्या हीच माता लक्ष्मीच्या चरणी मी प्रार्थना करते. तर माता लक्ष्मीला प्रिय काय आहे तर मोती. तर ह्यातले बघा अगदी तुम्ही 2-4 मोतीसुद्धा ह्याच्यामध्ये, कारण धन टाकायचे आहेत ना, तर ह्याच्यामध्ये अगदी तुम्ही 2-4 मोतीसुद्धा टाकू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्री धनलक्ष्मी, श्री धान्यलक्ष्मी, श्री आद्यलक्ष्मी, श्री वीरलक्ष्मी, श्री यंत्र, श्री विजयलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री संतानलक्ष्मी, श्री ऐश्वर्यलक्ष्मी. माझ्या स्वतःच्या घराचं जी इच्छा आहे, स्वप्न आहे ते पूर्ण होऊ दे. ज्यांना जे हवं ते तुम्ही मागायचं आहे. त्याचबरोबर बघा, माझा व्यवसाय चांगला चालू दे किंवा जी इच्छा तुमच्या मनामध्ये आहे ती तुम्ही बोलून ही वैभवलक्ष्मीची सेवा तुम्हाला करायची आहे. आणि नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्य स्किप का करतोय, कारण आपण ही पूजा शॉपमध्ये मांडली, त्यांचं बुकिंग होतं आणि त्यांची एक इच्छा होती म्हणून आपण ही सेवा शॉपमध्ये मांडून दाखवतोय. तर ह्यांच्या नैवेद्यासाठी तुम्ही पांढरा नैवेद्य शक्यतो दाखवा. पांढरा म्हणजे काय, तर खीर दाखवा किंवा खोबऱ्याचे लाडू असतील, दूध भात असेल, दूध साखर भात सुद्धा तुम्ही नैवेद्यासाठी दाखवू शकता. तर अशी पूजा तुम्हाला करायची आहे वैभवलक्ष्मीची. त्यासोबत वैभवलक्ष्मी व्रताची पोथी तुम्हाला वाचायची आहे. आणि संध्याकाळी उपवास सोडायच्या वेळेस तुम्ही पंचपक्वान्न जे की डाळ भात, वरण भात, चपाती, पोळी, भाजी, शिरा हा तुम्ही गोड नैवेद्यसुद्धा ह्या सेवेला दाखवू शकता. तर अशी बघा सुंदरशी आपण सेवा केलेली आहे. तर ही सेवा जी आहे ती बऱ्याचशाच ताई करतायत. आता बघा ही जोडवेसुद्धा आहेत बरं का चांदीची, ताईंनी घेतलेली. आपण ते सुद्धा तिने माता लक्ष्मीच्या सेवेसाठी सगळं घेतलंय, कारण त्यांनी आधी व्रत केलं, त्या व्रताची खूप चांगली फलश्रुती होती. मग ताई म्हटल्या की मला नवीन वर्षावरती नवीन सगळ्या वस्तू घेऊन सेवा करायची आहे. तरी जोडवीसुद्धा बघा मी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही माता लक्ष्मीच्या बांगड्या. आता इथं बांगड्या तुम्ही ताटामध्ये वगैरे अलंकृत करू शकता, हिरव्या, पिवळ्या, लाल ह्या बांगड्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा मी इथं अशी एक एक बांगडी घालते. माता लक्ष्मीच्या हातामध्ये कमळाचं फूल आहे हे बघा.
अशा तुम्ही दोन बांगड्या किंवा सगळ्या बांगड्या तुम्ही घेऊन ताटामध्ये सुद्धा तुम्ही अलंकरित करू शकता. कुंचनचं सेवेचं साहित्य आहे ना, ते सुद्धा अगदी तुम्ही वापरत तरी चालेल. आणि त्या दिवशी कुंचन सेवा न विसरता नक्की करा. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही लक्ष्मीची पावलं. आता बघा लक्ष्मीची पावलं, ह्याच्यावरती सिम्बॉल सुद्धा आहे. तर ही लक्ष्मीची पावलं, एक मोठं कमळाचं फुल सुद्धा ताईंनी घेतले, ते सुद्धा आपण इथं ठेवूया साईडला, कारण त्यांची खूप श्रद्धा आहे बरं का लक्ष्मीच्या व्रतावरती. त्यांनी स्वतः सांगितलं आणि असायलाच पाहिजे, कारण त्यांना चांगले अनुभव आले, त्यामुळे त्यांना वाटतं की लक्ष्मीच्या कृपेने मला सगळं काही मिळाले. पण जे वैभवलक्ष्मी व्रत करायचं आहे त्याच्यासाठी मला सगळे चांदीचे रत्न आणि चांदीची पावलं सगळं पाहिजे, म्हणून ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ताई मुंबईचे आहेत, डोंबिवलीचे. तर तुम्ही बघू शकता अशी चांदीची पावलंसुद्धा आहेत, ज्याच्यावरती बघा सगळे शुभ सिम्बॉल आहेत बरं का. तर हे सुद्धा आपण वैभवलक्ष्मीच्या सेवेसाठी असं ठेवायचे आहेत आपल्याला. तर ही मोती आहेत बरं का. आणि ही चांदीची वाटी जी आहे ती छोट्या साईजमध्ये सुद्धा आहे. तर आता बघा ही छोटी मूर्ती अगदी ह्या छोट्याशा चांदीच्या वाटीमध्ये बसते. हे बघा छोटीशी चांदीची मूर्ती जी लक्ष्मीची आहे ती अगदी छोट्याशा चांदीच्या वाटीमध्ये बसते, ज्यांचं जसं बजेट आहे. आणि छोटीशी लक्ष्मीची मूर्तीसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे बरं का, अगदी छोट्या साईजमध्ये. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघू शकता पवळे, पवळेसुद्धा तुम्हाला दोन टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण माता लक्ष्मीचे रत्न आहेत, त्यामुळे तुम्ही सेवेमध्ये वैभवलक्ष्मी व्रताच्या ठेवू शकता. तर असं हे वैभवलक्ष्मीचं व्रत तुम्हाला सर्वांना करायचं आहे. त्यासोबत बघा ही सेवा विष्णूंची सुद्धा आहे. विष्णू माता लक्ष्मी, त्यामुळे विष्णूंचं पाऊलसुद्धा ताईंनी सेवेमध्ये घेतलेलं आहे. तर हे विष्णूंचं बघा गया गावामध्ये पडलेलं पहिलं पाऊल आहे चांदीमध्ये, हे सुद्धा तुम्ही सेवेमध्ये ठेवू शकता. हे बघा असं म्हणजे विष्णू लक्ष्मीची सेवा झाली, वैभवलक्ष्मी व्रत ताईंचं पूर्ण व्हावं आणि त्यांना सुद्धा चांगले अनुभव यावे स्वामींचरणी प्रार्थना करते. त्यात बघू शकता ताईंनी आपल्याला बघा ही चांदीची हळदी कुंकू करंडी घेतलेले आहेत दोन. तर हे भरून तुम्हाला लक्ष्मीच्या सेवेसाठी इथं ठेवायचे आहेत असे. हे बघा तुम्हाला भरून ठेवायचे, थोडेसे टाकते मी कारण रिकामे ठेवू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू ठेवूया. त्याचबरोबर हिरव्या बांगड्या, पिवळ्या बांगड्या तुम्ही 11 11 का होईना तुम्हाला ठेवायच्या आहेत सेवेसाठी. तर अशी ताईंची आपल्याकडची वैभवलक्ष्मी व्रताची पहिली ऑर्डर होती, त्यामुळे हा व्हिडिओ केला आहे. आणि तरीसुद्धा काही राहिलं असेल, तुम्हाला माहिती असेल, तुमच्या रीतिरिवाज परंपरेनुसार सुद्धा तुम्ही ही वैभवलक्ष्मी व्रताची अगदी सेवा पूजा करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे बघा चांदीची सगळी रत्नसुद्धा तुम्ही जी कुंचन सेवेला घेणार ती सुद्धा वैभवलक्ष्मी व्रतामध्ये मांडू शकता. हिरव्या बांगड्या, पिवळ्या बांगड्या, हळकुंड, कमळाची बघा ही चांदीची फुलं, त्याचबरोबर पंचरत्न, पवळे, गुंजा सगळं सगळं तुम्ही मांडू शकता. लवंगा, जास्वंदाचं फूल, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा आपल्याकडे बघा सगळ्यात मोठ्या साईजची जाड आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. मग आता अन्नपूर्णेची मूर्ती तर बघा अशी सुंदर अशी बघा वैभव लक्ष्मी व्रताची आपण पूजा मांडलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा सगळे रत्न, जोडवी, कमळाची फुलं, मोती सगळं टाकले, सोन्याची अंगठी. तर आजची वैभवलक्ष्मी व्रताची थोडक्यात मांडलेली पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तर ज्यांना अष्टलक्ष्मीची फ्रेम, धनाचा वर्षाव करणारी लक्ष्मीची फ्रेम हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करा. चांदीची रत्न किंवा वैभवलक्ष्मी सगळं तुम्हाला चांदीचं जी काही वस्तू आहेत ते तुम्हाला अगदी घरपोच मिळतील. शॉपला व्हिजिट करून सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.